सध्या डिजिटल युग आलंय असं आपण म्हणतो आणि ती गोष्ट आता खरी व्हायला लागली आहे. याचं कारण म्हणजे देशात ऑनलाईन व्यवहारात झपाट्यानं वाढ झाली आहे. रिझर्व्ह बँकेनं याबाबत ताजा अहवाल प्रसिद्ध केला आहे. या अहवालानुसार देशात digital payment index दहा पूर्णांक सात टक्क्यांनी वाढलाय. यावरूनच आता देशात डिजिटल पेमेंट्सकडे लोकांचा कल वाढल्याचं दिसतंय. सध्या देशात digital payment index चारशे त्र्याण्णव पॉईंट बावीस पर्यंत वाढला आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये तो चारशे पंचेचाळीस पॉईंट पाचवर होता. म्हणजेच एका वर्षात यामध्ये दहा पॉईंट सात टक्क्यांनी वाढ झाली आहे. आता digital payment index म्हणजे नेमकं काय ते आपण जाणून घेऊयात. आर बी आय दर सहा महिन्यांनी डिजिटल पेमेंट्सचा इंडेक्स जारी करत असतं. देशात डिजिटल व्यवहारांप्रती लोकांचा काय कल आहे हेच यामधून बघितलं जातं. याद्वारे लोक digital payment किती वेगानं स्वीकारतायत तसंच यामध्ये काय सुधारणा होत आहेत हे लक्षात येतं. सरकारकडून असं सांगण्यात आलं आहे की दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाच्या दरम्यान भारतात पासष्ट हजार कोटींहून अधिक डिजिटल व्यवहार झाले आहेत. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली आहे. एकूणच देशात डिजिटल पेमेंट्समध्ये दरवर्षी वेगानं वाढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यातही आर बी आय आणि सरकारकडून यामध्ये अनेक सुधारणा करण्याचे प्रयत्न देखील केले जात आहेत, ज्यामुळे डिजिटल पेमेंट्समध्ये आणखीन सुधारणा होईल आणि त्याला चालना मिळेल.